आमदार साहेब, या ठिकाणी आज मुक्तागिरीवर एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुक्तागिरीवर एक बैठक झाली. त्याच्यामध्ये भरत गोगावले असतील, रायगडचे किती आमदार असतील, आपण एकत्रितरित्या आलेले होते. सहपालकमंत्री नको, आम्हाला पालकमंत्रीच पाहिजे अशी आपण आग्रही मागणी केली आहे. या चर्चेमध्ये काय निष्पन्न झाले?
नक्कीच आज संपूर्ण रायगड जिल्ह्यातून शिवसेनेचे सगळेच प्रमुख पदाधिकारी आज मुंबईमध्ये या ठिकाणी शिंदे साहेबांची भेट घेण्यासाठी मुक्तागिरीवर या ठिकाणी आलेले होते आणि सगळे सगळ्यांनी साहेबांना भेटले आणि साहेबांना धन्यवाद सुद्धा दिलेला आहे की जे काही पालकमंत्री पद राष्ट्रवादीला देण्यात आलेलं होतं त्याला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर भरत शेठ यांना पुन्हा रायगडचे पालकमंत्री करावेत यासाठी संपूर्ण रायगडचे सगळे प्रमुख पदाधिकारी, आम्ही दोन्ही आमदार सगळे आम्ही या ठिकाणी शिंदे साहेबांची भेट घेण्यासाठी आलेलो होतो. साहेबांनी पूर्णपणे विश्वास दिलेला आहे. मुख्यमंत्री दावोसवरून आल्यानंतर याचा एकत्रपणे बसून निर्णय होईल. नक्कीच आम्हाला विश्वास आहे की भरत शेठ यांना रायगडचे पालकमंत्री.